निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हणल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही.
आणि आपले तिसरे दादा चंद्रकांत दादा पाटील. दादांचं काय मनामध्ये काय बरं म्हणजे बरोबर दिसत नाही, परत कोल्हापूरला पाठवायचं तसं काय होणार नाही, म्हणजे दादांचं तसं काय मनात नाही आहे.
जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.
मला आठवत आहे सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब दिल्लीमध्ये असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आपला माणूस दिल्लीमध्ये आहे असं वाटायचं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी पेलली आणि महाराष्ट्रातला कुणी माणूस गेला तर तिथं हक्काने जायचा आणि त्याच्यानंतर ती जबाबदारी कुणी सांभाळली असेल तर ते गडकरी साहेब आहे. आणि त्याच्यामुळं कुणी महाराष्ट्रातला माणूस गेला की चला आपण गडकरी साहेबांच्याकडे जाऊ. तुम्ही अनेक खासदारांशी माझा संबंध येतो, कुठल्याही राजकीय पक्षाचा खासदार असला तर तो हक्काने गडकरी साहेबांच्याकडनं सेंट्रल रोड फंड असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील तर त्याच्यामध्ये जातात, त्यांच्याकडे हक्काने बसतात, त्यांच्याकडं नाश्त्याची वेळ असेल तर नाश्ता करतात, जेवणाची वेळ असेल तर जेवण करतात. म्हणजे आपल्या पुणेकरांच्या सारखं नाहीये ते, जे आपण कसं तू जेवूनच आला असशील, सकाळ झाली म्हणजे तू नाश्ताच करून आला असेल. ते गमतीचा भाग जाऊ द्या, कारण मला पुण्यामध्ये राहायचं आहे. परंतु पुणेकरांच्या सारखा हुशार माणूस देशात मिळणार नाही, जगात मिळणार नाही, एवढी पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हणल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही.
तुम्ही त्यांना पालकमंत्री नाही होऊ दिलं ना म्हणून.
माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्या बरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब आणि आपले तिसरे दादा चंद्रकांत दादा पाटील. दादांचं काय मनामध्ये काय बरं म्हणजे बरोबर दिसत नाही, परत कोल्हापूरला पाठवायचं.
तसं काय होणार नाही, म्हणजे दादांचं तसं काय मनात नाहीये.
जी गडकरी, माझे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते. या ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक.